नमस्कार. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रभर अगदी प्रचंड वेगात आणि जोरदार चर्चा चालू आहे ती मराठा आरक्षणाची, जी मुंबईमध्ये सध्या सुरू आहे, मुंबईमधील आझाद मैदानावर. तर आरक्षण या शब्दाविषयी आपण चर्चा आज आपण करणार आहोत. आरक्षण हे कशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये आहे आणि जरांगे पाटील दादांची मागणी योग्य अयोग्य अगदी निरपेक्ष पद्धतीने विचार इथं करणार आहोत आपण. म्हणजे आरक्षण कशासाठी चालू आहे हे आपल्यातल्या बऱ्याच लोकांना माहीत नाही. मराठा समाजातला जो अज्ञानी अडाणी वर्ग आहे त्याला पण बऱ्याच लोकांना माहीत नाही. आज आपण त्या आरक्षणाची आता आपण चर्चा करूया. तर महाराष्ट्रामध्ये एकूण आरक्षण किती टक्के आहे सध्या हे किती जणांना माहिती आहे बघा. महाराष्ट्रामध्ये एकूण आरक्षण किती टक्के आहे मी पहिला प्रश्न विचारतो, उत्तर दिलं तर मजा येणार नाही. आणि दुसरी तुम्हाला एक गोष्ट सांगेन मी, EWS आपल्याला काही दिवसापूर्वी मराठी EWS मध्ये होते आणि त्यानंतर मराठी आता SEBC ह्या प्रवर्गामध्ये आता आलेले आहे. प्रवर्ग शब्दाचं लक्षात घेऊन ठेवा, आरक्षण हे शब्द लक्षात पहिल्यांदा घ्या, कारण की ह्या विषयांमध्ये सुरुवात करत असताना आपल्याला ह्या शब्दांचे अर्थ कळाले, या ठराविक शब्दांचे, तर आपल्याला सगळा विषय कळणार आहे. तर आता आरक्षण इथनं पाठीमागे लोकांना वाटायचं मराठा म्हणजे ओपन प्रवर्गातील घटक, मराठा म्हणजे ओपन नव्हे. तर ओपन हा जो प्रवर्ग असतो इथून पाठीमागं जे आपल्याला आरक्षण होतं आणि आरक्षणाच्या वर राहिलेला गट होता तो ओपन होता सगळा. मग तो ओपन गट कशामध्ये होता? तो ओपन म्हणजे काय असते बघा, मेरिटवर आधारित जी मुलं आली असते ती ओपनमध्ये घ्यायची. म्हणजे अगोदर समजा लोकांना कोणाला माहीत होतं 51% आरक्षण आहे, 49% खुला गट आहे, म्हणजे तो कुठल्या जातीसाठी धर्मासाठी अजिबात आरक्षित नव्हता. त्यामध्ये ठराविक विशिष्ट जातीची लोकं घ्यावी असं अजिबात तिथं सांगितलं गेलं नव्हतं. हे पहिल्यांदा तुम्हाला शब्द कळावेत. या आरक्षण ह्या मुद्द्यांपासून आता आपण सुरुवात करताना आणि लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी हे सगळे मुद्दे मी पहिल्यांदा घेतोय. झालं, ओपन गट तिथं झाला. ओपन गटात आता कुठल्याही एका जमाती जातीसाठी काहीच नाही. उदाहरणार्थ मराठ्यांसाठी 100 पैकी एक विद्यार्थी असावा, 2 विद्यार्थी असावे किंवा असावे किंवा नसावे याची पण अजिबात कुठं उल्लेख असा काहीच नाही. मग ओपन नाही, मराठ्यांना आता काय सांगितले बाबा कमीत कमी 10% लोक आमची घ्या, 15% आमची लोकं असावीत, यासाठी चालू होतं. म्हणजे इथून पाठीमागं जे आरक्षण होतं ते मराठी आपल्या मेरिटवर मिळवत होते तिथं. म्हणजे कुठल्या जातीतल्या पोरांनी मिळवायचं असं काही नाही, प्रत्येक जातीतल्या धर्मातला हुशार विद्यार्थी त्या मेरिटवर जात होता. हे झालं आपल्याला ओपनमध्ये मराठा इथून पाठीमागे येत होता. नाही आता तर लोक आता सांगायचं काय चालू आहे की मनोजदादांचं म्हणणं आहे की आम्हाला आरक्षण द्या, म्हणजे आमचे ठराविक लोक तिथं घ्या. बरं, आरक्षण कशा कशामध्ये? शिक्षणासाठी आरक्षण, त्यानंतर नोकऱ्यांमध्ये आरक्षण. आज समाज जो सगळा पाठीमागं पडायला लागला ह्यासाठी कारणं काय आहेत? शिक्षण आहे, नोकरी आहे, यामध्ये आरक्षण नाही, त्यामुळे आपोआपच शिक्षणापासून दूर लोटला जायला लागलेला आहे. काल सकाळी आपण चर्चा करत असताना एका मुलाखतदारांची विचारणा केली, आम्ही बऱ्याच लोकांची मतं घेतली.
आज आपण की जसं पूर्वीच्या काळामध्ये एका ठराविक समाजाला पाण्यापासून वंचित ठेवलं जायचं, त्याला स्वतः पाण्याला हाताने हात लावायचं नाही, तसा सध्याच्या काळामध्ये मराठा समाजाला शिक्षणापासून वंचित, नोकरीपासून वंचित. मराठ्यांचा मुख्य व्यवसाय काय होता हो पहिल्यापासून? गावगाड्यातला मराठा एकेकाळी प्रमुख घटक होता. त्यांचा व्यवसाय काय होता? शेती. शेती व्यवसाय सुरू होता. ह्या शेती व्यवसायावर मराठा गुजराण स्वतःची करायचा आणि गावगाडा सगळ्या चालायचा आणि 18 पगड जाती त्याच्यावर अवलंबून होत्या. आज मराठा शेतीनं पूर्णतः बाद झालेला आहे, बाहेर गेलेला आहे. याचं मुख्य कारण काय आहे? तर मराठा समाजातील तरुण शेती अजिबात कोण करत नाही. याचं कारण काय? शेतीमालाला हमीभाव नाही, किंमत नाही. झालं, शेती व्यवसाय कोलमडला. मराठी तिथनं पण बाहेर निघाले. आज मराठ्यांना एवढा आक्रोश होण्यापाठीमागे एकमेव कारण आहे की शेतीच उद्ध्वस्त झालेली शेती आणि तिथनं पुढं झालेला मराठ्यांचा हा संघर्ष आता पाहायला मिळतोय. मराठा उद्ध्वस्त झालाय. शिक्षण, शेती, आर्थिक घटक, सामाजिक घटक यातनं सगळ्यातनं. ही पार्श्वभूमी पहिल्यांदा कळणं आपल्याला गरजेचे आहे. आता मी तुम्हाला मगाच्या प्रश्नाचं उत्तर देईन की मराठा आरक्षणाच्या बाबत आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची एकूण टक्केवारी आहे 72%. आता मी विषय तुम्हाला 2च मिनिटात संपवून टाकतो व्हिडिओ. 72% आरक्षण आहे आणि 72%मध्ये मागच्या वर्षीपर्यंत मला वाटते मराठा समाज होता EWSमध्ये. EWS म्हणजे काय हे पहिल्यांदा तुम्हाला सांगेन. EWSचा इंग्लिशमध्ये अर्थ काय? इकॉनॉमिकल वीकर सेक्शन, बरोबर. आणि इकॉनॉमिकली आर्थिकदृष्ट्या जे मागास आहेत तो EWSमध्ये लोक असायचं. मग त्यासाठी निकष काय होते? 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल असा प्रवर्ग. मला सांगा, 8 लाख म्हणजे खूप मोठी रक्कम झाली. ग्रामीण भागात मराठा समाज जगतोय ना, 80,000 लाख रुपये शेतकऱ्याची पट्टी निघत नाही ऊसाची किंवा उत्पन्न त्याला मिळत नाही. म्हणजे शासनानं जे काय केलं त्याच्यापेक्षा कितीतरी खाली उत्पन्न आहे, पण तरी पण तो त्यामध्ये बसत नाही. दुसरा मुद्दा, EWSमधनं आता अलीकडेच SEBCमध्ये सगळ्यांचा सरसकट मराठ्यांचा समावेश केला गेला. SEBC 10% आरक्षण त्याला दिलं गेलं. बरं, एकूण लोकसंख्येमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची टक्केवारी किती हे मुद्दा तिथं पहिल्यांदा आपण विचारात घ्यावा. एकूण लोकसंख्येमध्ये महाराष्ट्रामध्ये 30% साधारण शब्द मी वापरेन, साधारण अंडरलाईन करा, साधारण 30% लोक ही मराठा समाजाचे आहेत आणि SEBCमुळं त्यांना 10% आरक्षण मिळणार आहे मराठा समाजाला. अन्याय आहे का नाही हे तुम्ही सांगा मला. बाकी सगळे जे आरक्षण आहे ते संबंधित जातीची असणारी टक्केवारी आणि त्या टक्केवारीतील जातीची एकूण लोकसंख्या आणि त्याच्यावर आधारित त्यांना आरक्षण दिलेलं असते. आज मराठ्यांचं आरक्षण तुम्हाला एक साधं गणित आहे, मी सांगेन. मराठ्यांना SEBCमध्ये केलं आणि EWS प्रवर्ग मग कोणासाठी खुला राहिला? SEBCमध्ये मराठ्यामध्ये गेल्यामुळे मराठ्यांचं जास्त नुकसान झालं आता. आणि मग EWS प्रवर्गातनं आम्हाला मराठ्यामधनं SEBC काढले, हा दादांचा खरा मुद्दा आहे. आणि EWSमध्ये काय केले बघा, EWS हा सध्या आता प्रवर्ग आहे इकॉनॉमिकल वीकर सेक्शन, म्हणजे EWSमध्ये कोण असणार की त्याला कुठल्याही जातीचा आरक्षणाचा फायदा नसेल तो फक्त EWSमध्ये येणार. मग आता कुठल्याही जातीच्या आरक्षणाचा फायदा कुठल्या जातीनं नाही मुळात, हे पहिल्यांदा आपण लक्षात घेऊया.
म्हणजे नेमका खेळ कुणासाठी खेळला गेलाय आणि कुणासाठी काय चाललंय हे आपल्याला कळणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता फक्त ब्राह्मण आणि जैन हाच फक्त समाज जो आहे या समाजाला EWSचा दाखला मिळतो, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन. आणि कागदावर 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न दाखवणारी बरीच लोकं आहेत, ती तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. आणि ह्या गोष्टी करणं काही विशेष अवघड असं काही नाही. जमिनी लोकांच्या नावावर ठेवल्या गेल्या अख्ख्या गावाच्या, कसणारा एक कागदावर खेळ किती करता येतात आणि कुणी केले आणि ह्यांना आता करण्यासाठी करता येते का नाही ही गोष्ट वेगळी आहे. 10% आरक्षण ब्राह्मणासाठी आणि जैनांसाठी न स्पष्ट करता कागदावरच्या शाब्दाच्या खेळींवर केलेलं आहे. आणि मराठा 10%, लोकसंख्या 30%, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आता आरक्षणाची आहे. त्यामुळं मराठा हा प्रवर्ग आता मनोज, त्याच्या पुढचा 3 क्रमांकाचा मुद्दा, मनोजदादांचं मत असं आहे की आम्हाला जे आरक्षण आहे ते तुम्ही OBC प्रवर्गामधनं द्या. प्रवर्ग म्हणजे आता लक्षात घ्या, प्रवर्ग शब्द आपल्याला हा कायदेशीर शब्द आहे, पुस्तकी शब्द आहे, आपल्या दैनंदिन जीवनातला नाही. मग काय याचा अर्थ काय होतोय? OBC हा प्रवर्ग आहे, OBC एक जात आहे, म्हणजे अशा अर्थानं जात अशा शब्दाने घ्या की OBC गटवारीमध्ये आम्हाला तुम्ही घ्या. मग OBC गटवारी करताना त्यांनी काय सांगितलंय की आम्हाला OBCचं आरक्षण पाहिजे? नाही. त्यांचं सरळ स्पष्ट मत आहे की लोकसंख्येच्या आधारित आमची टक्केवारी OBCची वाढवा, आम्हाला OBCमध्ये घ्या, OBC टक्केवारी वाढवा आणि आम्हाला OBC प्रवर्गामध्ये दाखल करा, समाविष्ट करून घ्या, म्हणजे आम्हाला केंद्राच्या सुद्धा योजनांचा फायदा घेता येईल. हा सगळा मुळात अगदी सोप्या भाषेमध्ये आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना कळण्यासाठी व्हिडिओ तयार केलेला आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता हे सगळे मुद्दे ध्यानात आले असतील. आपण दुसऱ्या भागामध्ये आपण सरळ स्पष्ट सगळ्या गोष्टी मांडू. धन्यवाद.